श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. स जयति सिंदूरवदन देवो यत्पादपंकजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीन नाशयति विघ्नानाम. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो, त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. दैनिक पंचांग दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, शालिवाहन श्री शके एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण पक्ष, तिथी कृष्ण पक्ष दशमी तिथी चोवीस वाजून तेवीस मिनिटांपर्यंत, नंतर एकादशी तिथी सुरू. नक्षत्र आर्द्रा नक्षत्र सकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत, नंतर पुनर्वसू नक्षत्र तीस वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत, नंतर पुष्य नक्षत्र सुरू. योग वरियान रात्री चोवीस वाजून चौतीस मिनिटांपर्यंत, नंतर परिघ योग सुरू. करण दिवाकरण वणिज दुपारी बारा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत, नंतर विष्टी अशुभकरण रात्री चोवीस वाजून तेवीस मिनिटांपर्यंत, नंतर बव करण सुरू. सूर्य राशी सिंह, चंद्र राशी मिथुन. रात्री चोवीस वाजून एकोणतीस मिनिटांनंतर चंद्र कर्क राशीत प्रवेश करेल. आज आकाशात राशीत असणारे ग्रह ज्ञान. मेष राशीत कोणताही ग्रह नाही. वृषभ राशीत हर्षल वक्री सात अंशावर. मिथुन राशीत चंद्र एकोणीस अंशावर, गुरु सव्वीस अंशावर. कर्क राशीत कोणताही ग्रह नाही. सिंह राशीत रवी एकोणतीस अंशावर, शुक्र एक अंशावर. कन्या राशीत बुध एक अंशावर अस्त. तूळ राशीत मंगळ एक अंशावर. वृश्चिक राशीत कोणताही ग्रह नाही. धनु राशीत कोणताही ग्रह नाही. मकर राशीत प्लुटो वक्री सहा अंशावर. कुंभ राशीत राहू वक्री चोवीस अंशावर. मीन राशीत शनी वक्री चार अंशावर. नेपच्यून वक्री सहा अंशावर. राहुकाळ मंगळवारी दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत. आज पृथ्वीवर अग्निवास नाही. दिन दिनविशेष दिनविशेष.
सोळा सप्टेंबर दशमी श्राद्ध, दुपारी तेरापर्यंत चांगला दिवस. रवीचा कन्या राशीत प्रवेश पंचवीस वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते, वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते आणि नक्षत्राचे श्रवण केले असता आपल्या आयुष्यातील सर्व पातक निघून जाते. योगांचे श्रवण केले असता रोगांचे निवारण होते आणि करणाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात आणि या सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फल मिळते. शुभं भवतु.